अनेक प्रकारचे खेळ. पण काय झालं, एकदा गोपाळ महाराज खेळ खेळता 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 भगवान श्रीकृष्णाच्या संगतीत बोबड्या नावाचा जो गोपाळ होता ना, तो बोबड्या देवावरती रुसला. मग तो बोबड्या शेतात जाऊन बसला. तर देवाला बोबड्या दिसायनाच गेला. पोरांना विचारलं, पोरांनो बोबड्या कुठे आहे रे? म्हणजे देवा तुमच्यावरती तो रुसलाय, नाराज आहे, शेतात जाऊन बसलाय. देवच गेला बोबड्याकडे, ए बोबड्या का रुसलास रे? अरे चल खेळ खेळायला, 10-5 मिनिटं राहिले, उरकायचे आता, चल लवकर. बोबड्या म्हणला, देवा तुझ्या संग आजपासून मी येणार नाही. पण बोबड्या बोबड्याच्या भाषेत म्हणतोय, दाईबा कितना नकोली बा, दाईबा कितना नकोली बा, अरे आम्ही नाही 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 तुझ्या थंग येणार, आम्ही नाही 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 तुझ्या थंग येणार. बोबड्या बोबड्याच्या भाषेत बोलतोय बरं का. ऐ नाही तर तुम्ही उद्या म्हणता महेशरावनी कोणता बोबडा महाराज आणला होता, हो नाही कुठं ना. बोबड्या बोबड्याच्या भाषेत म्हणतोय, ए कृष्णा म्हणतोय, ए कृष्णा म्हणतोय बोबड्याला, ए बोबड्या अरे काय येणार नाहीस रे, काय अशी चूक झाली? काय सुंदर आहे राव, घरी घेऊन जा, कधीच ऐकलेलं नसन तुम्ही, लई काले झाले पण फार सुंदर आहे. बोबड्या म्हणला, कृष्णा काय येणार नाही, ऐक, अशीच एकदा सगळे पोल मिळून, कृष्णा अशीच एकदा सगळे पोल मिळून, म्हणजे मग मल्याच्या मल्यामध्ये गेलो ले बा, मल्याच्या मल्यामध्ये कावल्या कावल्या काकल्या होत्या. काय होत्या, काय होत्या? तुमच्याकडे आहेत ना काकड्या? आहे, सगळीकडे आहे. मल्याच्या मल्यामध्ये कावल्या कावल्या काकल्या होत्या. म्हणजे मग समद्या पोलांना दोन दोन दिल्या, समद्या पोलांना दोन दोन दिल्या. मी ककली तोलायला गेलो लेवा, तिकडून आला मल्याचा मालिकन माझ्याची शेंडीला धरलेले बा. अरे म्हणून आम्ही नाही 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 तुझ्या संग येणार. देवाने म्हणून बोबड्या कशाला लांब व्हायला रे, खरं सांग काय येत नाही. अरे देवा खरंच तुझ्याकडून लय चूक झाली. आणखीन काय चूक झाली? म्हणे ऐक, अशीच एकदा सगळे पोल मिळून, म्हणे काय झालं? अगं यशोदेच्या घरी गेलो ले बा, यशोदा मैयान पुलन पोल्या केल्या होत्या. काय केल्या त्या? पुरणपोळ्या. तुमच्याकडे करतात ना, पुरण वरून असतं तरी होत म्हणतात ते. पुरण वरून असतं कुठं? पुरण आतमध्ये असतं. यशोदा मैयान पुलन पोल्या केल्या होत्या. म्हणजे मग अरे समद्या पोलांना दोन दोन दिल्या, समद्या पोलांना दोन दोन दिल्या. मी पुली मागायला गेलो ले बा, मी पुली मागायला गेलो ले बा, मला चालदी दिलेली बा. आम्ही नाही नाही, आम्ही नाही नाही, आम्ही नाही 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 तुझ्या थंग येणार, आम्ही नाही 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 तुझ्या थंग येणार, आम्ही नाही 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 नाही.
नाही नाही तुझ्या संग येना, तुझ्या संग येना, तुझ्या संग येना. देवाने रुसवा काढावा बोबड्या, चल बाबा. मग बोबड्याने देवाने बोबड्याचा रुसवा काढावा. देव चतुर आहे, चतुरा तो शिरोमणी, गुण लावण्याची खाणी. काय करतोय बोबड्या? बोबड्याला घेऊन जावं. मग आनंदात परत बोबड्यासोबत खेळ खेळावे. आबक दबक तिबक पोरा त्रिगुण खेळ मांडू, आबक दुबक तिबक पोरा त्रिगुण खेळ मांडू,
अबक दुबक तिबक पार त्रिगुण खेळ मांडू, अबक दुबक तिबक पार त्रिगुण खेळ मांडू.
खेळ इटी दांडू पोरा खेळ इटी दांडू,
खेळ इटी दांडू पोरा खेळ इटी दांडू,
खेळ इटी दांडू पोरा खेळ इटी दांडू,
खेळ इटी दांडू पोरा खेळ.
ए पोरा आबक, ए पोरा दुबक, ए पोरा तिबक, ये आबक दुबक तिबक पोरा त्रिगुण खेळ मांडू, आबक दुबक तिबक पोरा त्रिगुण खेळ मांडू,
अबक दुबक तिबक पोरा त्रिगुण खेळ मांडू, अबक दुबक तिबक पोरा त्रिगुण
खेळ खेळ भवरा ग बाई भवरा, खेळ भवरा ग बाई भवरा,
खेळ भवरा ग बाई भवरा, खेळ भवरा ग बाई भवरा.
या या राधिकेचा, या या राधिकेचा, या राधिकेचा, या या राधिकेचा नवरा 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 खेळ भवरा ग बाई भवरा, खेळ भवरा ग बाई भवरा,
खेळ भवरा ग बाई भवरा, खेळ भवरा ग बाई भवरा,
बाई भवरा, बाई भवरा.
खेळ मांडला लगोरी, आ खेळ मांडला लगोरी, आ खेळ मांडला लगोरी, आ खेळ मांडला लगोरी. खेळताती नाना परी, खेळताती नाना परी, खेळ मांडला लगोरी. आ
अरे गडियाला ऐकून वेळ झालेला आहे आपला. अशा अनेक प्रकारचे खेळ, पण खेळ खेळता खेळता गोपाळ दमले. गोपाळाने तक्रार केली, कृष्णा बासना आता. कृष्णाने सांगावं, बरं चला सगळ्यांनी शिदोऱ्या आपोआपल्या गोळा करा, झाली आता वेळ. म्हणती आणा शिदोऱ्या काम सारोनी सकळ, अवघी मिळवणी गोपाळ पाठे सगळ्यांना. मग सगळ्यांच्या गोपाळांच्या शिदोऱ्या एकत्रित केल्या. गोपाळांनी तक्रार केली, देवा तुझी शिदोरी बघ किती चांगली, पण देवा तुझी घोंगडी चांगली, आम्हा शिका दिली वांगुली रे, देवा तुझी गोंगडी चांगली. देवाने म्हणावं, तक्रार करू नका पोरांनो, माझ्या शिदोरीत सगळ्यांच्या शिदोऱ्या आणा. सगळ्या शिदोऱ्या घेतल्या, गोपाळांच्या शिदोरीत टाकल्या. ते आता ते हे बांधा ना, नाहीतर हातात धरा इथं दहीहंडी. 2-3 जण उठा आणि सगळ्यांच्या शिदुऱ्या गोपाळांच्या शिदुरीत टाकल्या, गोपाळांच्या शिदुऱ्या देवाच्या शिदुरीत टाकल्या आणि तोच प्रसाद ज्ञानोबारायांनी वाळवंटात दिला. एकच टाळे झाली चंद्रभागे वाळवंटी आणि माझा ज्ञानराजा गोपाळांचे लाया वाटी. तोच प्रसाद, त्याचं वर्णन आहे. भानुदास किती गात आणि प्रसाद देतो पंढरीनाथ. तोच प्रसाद आपल्या या पिंपरखेड नगरीमध्ये होत आहे आणि त्याचंच वर्णन आहे. भानुदास किती गात प्रसाद देतो पंढरीनाथ. गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण ज्ञानेश्वर
भगवान की जय, भगवान की जय, भगवान की जय. माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
माऊली ज्ञानेश्वर माऊली.
हो विठ्ठल जय जय विठ्ठल.
विठ्ठल जय जय विठ्ठल.
विठ्ठल जय जय
हा शिंके लाविले दोरी होते होते गाचे बेवरी तुम्ही
तुम्ही वारे दोहीकडे मुख पसरोनीकडे.
हा वाहते त्या धारा घ्या रे तेच्या कोपरा
तुम्ही वारे दोहीकडे मुख पसरोनीकडे.
तुका म्हणे हाती टोकानी कौने निधी लोका तुम्ही
तुम्ही वारे दोहीकडे मुख पसरोनीकडे.
कंठे धरिला कृष्ण म्हणे अवघा जने प्रकाश
आला वाटू एकमेका वैष्णवनिका संभ्रमा.
वाकोलिया ब्रह्मादिका उत्तम लोका दाखवू
आला वाटू एकमेका वैष्णवनिका संभ्रमा.
तुका म्हणे भूमंडळी आम्ही बळी वीरगाडे
आला वाटू एकमेका वैष्णवनिका संभ्रमा.
हा बोलिलेले पुरी वेडी वा पुढे उत्तर
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही
हा नाही उच्चारिला अधिकार मी आपुला.
करा क्षमा अपराध महाराज.